येवता येथील जलजीवन मिशनचे काम निकृष्ट दर्जाचे, चौकशी करावी, ग्रामपंचायत सदस्याची मागणी. रिसोड तालुक्यातील येवता ग्रामपंचायत अंतर्गत जलजीवन मिशनचे जवळपास एक कोटी रुपयांचे काम चालू असून सद्यस्थितीत पाण्याच्या टाकीचे काम निकृष्ट दर्जाचे होत असून अंदाजपत्रकानुसार होत नसल्याची शंका उपस्थित करून प्रसारमाध्यमांशी बोलताना ग्रामपंचायत सदस्यांनी केली आहे. हे काम दर्जेदार होत नसल्याची शंका सदस्यांनी घेतली आहे. त्यामुळे हे काम बंद करून कामाचा दर्जा सुधारलेला असावा, त्यासाठी संबंधित अधिकाऱ्यांनी खराब होत असलेले काम पाहणी करून थांबवले पाहिजे. असे न झाल्यास संबंधित अधिकारी व ठेकेदार यांच्यावर कारवाई करावी. या तक्रारीची दखल न घेतल्यास तीव्र स्वरूपाचे आंदोलन करण्यात येईल, असे ग्रामपंचायत सदस्य अनिल रोही, मुकिंदा अवचार, रामभाऊ खिराडे व गजानन देशमुख यांनी बोलताना ही मागणी केली आहे. रिसोड तालुका प्रतिनिधी नारायणराव आरू पाटील.
जलजीवन मिशन या ठिकाणी येवता ग्रामपंचायतच्या वतीनं आणि संबंधित विभागाच्या वतीनं ही पाणी टाकीचं बांधकाम चालू आहे. या टाकीच्या बांधकामामध्ये गज किती एम एमचा वापरला, याचा इस्टिमेट किती आहे, हे काम कोण्या ठेकेदार संबंधित ठेकेदाराने घेतलं, या कामाचा जोपर्यंत इस्टिमेट मिळत नाही तोपर्यंत या कामाला स्थगिती मिळावी आणि हे काम चांगले जास्तीत जास्त चांगल्या रीतीने व्हावं अशी आमची बी डी ओ साहेबांना मागणी आहे. आणि लवकरात लवकर या कामाचा जे संबंधित ठेकेदार आहेत त्यांनी आम्हाला लवकर इस्टिमेट देण्यात यावं अशी आमची मागणी आहे.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.